तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैना मैदान मित्रांनो आज पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळाला व सेमीसाठी पात्र झाला की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन update आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याच्या जोडीला होता मित्रांनो कैलासवासी पंढरी शेठ फडके यांच्या दावणीचा नवीन खरेदी सर्जा. तर मित्रांनो, सर्जा आणि बकासूर गट क्रमांक एकतीसमध्ये प पळाले. मित्रांनो, यामध्ये सुंदर अशी गाड्यामध्ये लढत झाली व त्यामध्ये बकासूर आणि सर्जाने सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि सर्जाच्या गाडीला तुफानाचा स्पीड लागले व सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.